सकाळी 9 वाजता गावामध्ये पोहोचली पाहिजे, पण ती रोज सकाळी 10 ते 10:30 किंवा 11च्या दरम्यान पोहोचते. त्याच्या कारणानं आमचं जे आहे ना नुकसान होतं शिक्षणाचं, दुसरं काही नाही. ते गाडी वेळेत जर झाली तर आम्हाला काही अडचण नाही, पण आम्ही यांना एक महिना झाले निवेदन देत आहे, तरी बी यांनी त्या गोष्टीची काहीच दखल घेतली नाही, म्हणून आम्हाला परत निवेदन द्यावं लागतं.
किती दिवसापासून हो राहिलं आहे?
हां.
किती दिवसापासून?
हे ते 3 ते 4 महिने झाले. रोजचे कमीत कमी त्या गवंडाळा गावातून 40 ते 45 विद्यार्थी अपडाऊन करतात याच गाडीवर.
याच गाडी.
आज आम्ही खामगाव आगारामध्ये तक्रार निवारण केंद्राचं औचित्य साधून गवंडाळा ते खामगाव, खामगाव ते गवंडाळा या बसच्या 66 क्रमांकाच्या बसच्या फेऱ्या ह्या अनियमित होत असल्यामुळे विद्यार्थ्यांचं अतोनात नुकसान होत आहे. विद्यार्थ्यांचे दोन लेक्चर्स हे रोजच्या रोज बुडत आहेत, त्यामुळे विद्यार्थ्यांचं खूप मोठं नुकसान या तालुक्यात होत आहे. आणि ही बाब जेव्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या शिव उद्योग सहकार सेनेच्या लक्षात आली, तेव्हा शिव उद्योग सहकार सेनेच्या वतीने आम्ही आज इथे निवेदन दिलं आहे की जर विद्यार्थ्यांचं शैक्षणिक हित जोपासले गेलं नाही तर आम्ही भविष्यामध्ये इथे आंदोलन करू आणि याची जबाबदारी ही यांची राहील, महामंडळाची राहील. तर विद्यार्थ्यांचं हे नुकसान टाळण्यासाठी आम्ही आज शिव उद्योग सहकार सेनेचे पदाधिकारी विद्यार्थ्यांना न्याय देण्यासाठी आज या कार्यालयामध्ये धडकलो आहोत.